मागच्या अनेक दिवसापासून पाहत आहे अनेक वर्षापासून पाहत आहे की ठाण्यातली ट्रॅफिकची परिस्थिती ही अतिशय गंभीर होत आहे आज ठाण्यामध्ये मुंबईवर या वसई विरार वर या तुम्ही भिवंडीवर ना तुम्ही तुम्हाला किमान दोन, तस, दोन तास आणि दोन तास ते पाच तासापर्यंत आज ठाण्यात यायला वेळ लागतोय अनेक ठाणेकर या सगळ्याला त्रास आहेत काल जी काही परिस्थिती होती ठाण्याची ठाण्याच्या गोडबंदर रोडवरून अनेक लोकांनी काल व्हिडिओज बनवले आणि ते तीन तीन चार चार तास या ट्रॅफिक मध्ये होते याच्यावर अनेक वर्षापासून काम व्हायला पाहिजे होतं ते काम झालं नाही आहे आणि पुढच्या काही वर्षात ते काम होतानाही दिसत नाहीये कारण एक प्लॅनिंग असतं शहराचं ट्रॅफिक नियोजनाचं हो ते ट्रॅ ते प्लॅनिंग कुठेही होताना दिसत नाहीये याच्याविषयी मी चार दिवसापूर्वी ठाणे ट्रॅफिक डिसिप्लिनच्या केबिनमध्ये आंदोलन केलं होतं आणि त्याच दिवशी मी ठाण्याच्या ट्रॅफिकवर जनजागृती करण्यासाठी एक मोर्चा काढील म्हणून सांगितलं होतं उद्या आमचा हा मोर्चा ठाणे महानगरपालिकेपासून निघणार आहे आणि हरिनिवास सर्कल पर्यंत हा आमचा उद्याचा मोर्चा असणार आहे मी सर्व ठाणेकरांना विनंती करतो की तुम्ही सगळेजण या मोर्चाला उपस्थित राहा सरकारने दोन जी आर काढली एक आधी गणपतीला एक जी आर काढला आणि असं म्हटलं होतं की गणपती पासून ते एकतीस डिसेंबर पर्यंत कुठल्याही प्रकारची हेवी लोड ठाण्यामध्ये येणार नाही दुसऱ्या दिवशी पुन्हा ठाण्यात हेवी लोड आली परवाच्या दिवशी सन्माननीय उपमुख्यमंत्री यांच्या आदेशाने आणखी एक जी आर निघाला की सकाळी रात्री बारा ते सहा या दरम्यानच हेवी लोड येतील त्यानंतर हेवी लोड येणार आहे पण आज पुन्हा ठाण्यामध्ये हेवी लोड फिरताना दिसतात हे सगळं पाहिलं तर कोणाचं कोणामध्ये तालतम्य नाही असं दिसत आहे प्रशासन सरकारचं ऐकत नाहीये प्रशासन मनमर्जी करते मला माहित नाहीये पण ठाणेकर मात्र या सगळ्यात दुखी आहे रोज म्हणजे ट्रकवाले चार लेन लावतात एक दोन तीन चार अशा चार लेन लावून मागच्या सगळ्या अँब्युलन्स गाड्या अडकवून टाकतात त्यांना कुठल्याही प्रकारचे दंड नाही पण ठारडेकरांनी जेब्रा क्रॉसिंग कट केला की त्यांना दंड मागच्यानी हेल्मेट नाही लावला त्याला दंड ट्रिबल शीट केलं त्याला दंड नो एंट्रीतनं आलं त्याला दंड अहो चार चार पाच पाच लाख रुपये दंड असलेल्या लोकांच्या काल पावत्या माझ्याकडे आलेल्या तुमच्याही गाड्यांवर हा दंड असेल म्हणजे पंधरा हजार रुपयाच्या नोकरीसाठी सकाळी धावत धावत घरातून निघणारा मुलगा बाईक मुंबईला जातो पंधरा अठरा हजार रुपये महिन्याला कमवतो आणि शेवटी कधी तरी त्यांनी ज्या वेळेला त्याच्या दंडाची पावती बघितली तर पगारापेक्षा त्याला महिन्याला दंड आलेला त्याला कळत सो या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत दंड नियम सर्व आम्हाला मग सरकार काय करणार सरकारचं काम आहे आम्हाला उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर देणं ट्रॅफिक मुक्त शहर देणं पाणी देणं या कुठल्याही गोष्टी सरकारकडनं होताना दिसत दिसत नेहमीच बारा हजार कोटीचं टेंडर येते पंधरा हजार कोटीचं टेंडर येते ठाणेकरांच्या हाती काय लागत नाही तो या सगळ्यांचा विरोध आपल्याला करायचा आहे आणि या सगळ्यांचा विरोध करण्यासाठी उद्या ठाणे महानगरपालिका ते हरिनिवास सर्कल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक मोर्चा निघतोय या मोर्चाला था सर्व ठाणेकरांनी उपस्थित राहावं ज्याला ज्याला या सगळ्या गोष्टीचा त्रास होतोय ते सगळेजण या मोर्चाला उपस्थित राहतील अशी अपेक्षा बाळगतो तुमच्या सगळ्यांनी उद्या साडेपाच वाजता ठाणे महानगरपालिकेजवळ वाट पाहतो आपण सगळ्यांनी एकत्र येऊन भविष्यातलं ठाणं उत्तम व्हावं याच्यासाठी हा एक प्रयत्न करूया तुर्तास थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र